श्री नवनाथ कथासार अध्याय 40वा. इंद्रांचा सोमयाग. श्री गणेशाय नमः. चरपटींनी दुर्दशा केल्यानंतर इंद्राच्या चित्तात स्वस्थता नव्हती. आपल्यासारख्या महापराक्रमी देवराजाला एका अल्पवयीन जतीने नामोहरम करायचे याचेच त्याला वैमनस्य वाटत होते. अशी नामोनुष्की पुन्हा ओढू नये या दृष्टीने विचार करण्यासाठी त्याने सर्व देवांची एक विशेष सभा बोलावली. समारंभ होताच तो बृहस्पतींना म्हणाला, गुरुजी, चरपटींनी वाताकर्षण विद्येच्या बळावर हरिनारायणांनाही नमवले. त्यांच्याकडे असलेली ती अपूर्व विद्या आमच्याकडे नसल्याने आमची मोठी पंचायत झाली. या अस्त्रापुढे आमचे सर्व सामर्थ्य निष्प्रभ ठरले. आम्ही पराभूत झालो. भविष्यात असे पुन्हा घडू नये यासाठी ते अस्त्र आपल्याकडे असणे गरजेचे आहे. म्हणून नाथांकडे असलेले हे महाप्रभावी अस्त्र मिळवण्यासाठी आम्ही काय करावे ते सांगा. त्यावर ते गुरुदेव म्हणाले, देवेंद्र, आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. तू सोमयागाचे आयोजन कर. याच्या निमित्ताने सर्व नाथांना येथे बोलावून घे. ते येथे आल्यावर अत्यंत आदराने सेवा करून त्यांना संतुष्ट कर आणि त्यांच्याशी गोड बोलून ही विद्या मिळव. ती युक्ती त्याला पसंत पडली. त्याच्या इच्छेनं नाथांना बोलावण्यासाठी कोणाला पाठवायचे या प्रश्नावर बोलताना बृहस्पती म्हणाले, मच्छिंद्रनाथांचे पिताजी उपरिचर वसू यांच्याकडे ही कामगिरी सोपव. निघताना त्यांच्या समवेत एक विमानही पाठव, म्हणजे नाथांना सन्मानाने एकत्रित आणणे शक्य होईल. ती सूचना सर्वांना पटली. इंद्राने स्वतःचा रथ पाठवून उपरिचर वसूंना बोलावून घेतले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले आणि आपला मनोदय व्यक्त करून त्यांच्यावर नाथांना आणण्याची जबाबदारी सोपवली. त्यानंतर अमरपुरीत सोमयागाची तयारी सुरू झाली. उपरिचर वसू मच्छिंद्रांना भेटण्यासाठी बद्रिकाश्रमात गेले. त्यावेळी योगायोगाने गोरक्ष, धर्मनाथ, चौरंगी, कानिफ, गोपीचंद, जालिंदर आणि अडबंग हे तिथेच होते. त्यांनी त्या सर्वांना इंद्राचा निरोप सांगून सोमयागास सहाय्य करण्याची विनंती केली. ती मान्य करून ते स्वर्गलोकी जाण्यासाठी निघाले. ते विमानाने आधी हेलापट्टणास गेले. तेथे गोपीचंद व मैनावती यांना आपले समवेत घेतले. त्यानंतर वडवाळ गावी वडसिद्ध नागनाथ, गौतमी तीरावर भर्तरीनाथांना, अवंतीतून चरपटीनाथांना, विटे गावातून रेवणनाथांना याप्रमाणे ठिकठिकाणी असणाऱ्या 84 सिद्धांना बरोबर घेऊन ते स्वर्गात गेले. नाथांच्या आगमनाची वार्ता कळताच इंद्र स्वतः त्यांच्या स्वागतास धावला. त्याने सर्वांना आपल्या प्रासादात नेले. त्यांची पूजा केली, उत्तम पाहुणचार केला आणि क्षेमकुशल विचारले. त्यानंतर सोमयाग संबंधी विचार विनिमय केला. तेव्हा बृहस्पती व मच्छिंद्रनाथ यांनी सिंहल द्वीपात सोमयाग करावा असे सुचवले. त्यानुसार स्थान निश्चित करण्यात आले. त्या उपवनात विस्तार मंडप करण्यात आला. यज्ञासाठी लागणाऱ्या सर्व सामग्रीची सिद्धता करण्यात आली. इंद्राने आपली पत्नी शची हिच्यासह पुण्यहवनास करून यथाविधी यज्ञदीक्षा घेतली. यज्ञ सुरू झाला. बृहस्पती मंत्र म्हणू लागले आणि नवनाथ यज्ञकुंडात आहुत्या टाकू लागले. सिंहलद्वीपातील मैनाकिनी मिनीनाथासह राहत होती. मच्छिंद्राच्या सांगण्यावरून उपरिचर वसू त्या दोघांना घेऊन आले. नाथजी तिला भेटले तेव्हा दोघांच्याही डोळ्यात परस्परांविषयीच्या प्रेमादराने अश्रू आले होते. मीननाथ मोठे झाले होते. नाथजींनी त्यांना हृदयाशी धरले. त्यांचे गोड कौतुक केले. मग त्यांनी दोघांनाही आपल्यापाशी ठेवून घेतले. अशा प्रकारे उपरिचर वसूंनी मैनाकिनीला दिलेले वचन आज पूर्ण झाले होते. मग मच्छिंद्रनाथांनी आपल्या जागी चौरंगी व अडबंगांना बसवले आणि मीननाथांना घेऊन फेरफटका मारण्यास निघाले. तेथील वास्तव्यात आपल्या पुत्राला सर्व प्रकारच्या विद्या शिकवण्याचा त्यांचा हेतू स्पष्ट होता. ही गोष्ट बृहस्पतींनी इंद्राच्या लक्षात आणून दिली. ते म्हणाले, मच्छिंद्रनाथ अन्य कार्यात मग्न असताना तुला तेथे राहून कसे चालेल? उपरिचर वसू यजमान करून तू मोकळा राहा. तेव्हा त्यांच्या बोलण्यातील सांकेतिक अर्थ लक्षात घेऊन त्यांनी आपले यज्ञ कंकण वसूच्या हातात घातले आणि यज्ञाच्या व्यवस्थेकडे जातीने लक्ष देऊ लागला. त्यांचे नाथांची सर्वतोपरी सेवा करून त्यांची मने जिंकून घेतली. यज्ञकाळात एकीकडे मच्छिंद्रनाथ मिनीनाथांना अस्त्रविद्या शिकवत असताना इंद्राने ते एकांत स्थानात पाहून ठेवले होते. ते दोघे तिथे गेले की तो ही मोराचे रूप घेऊन तिथे जात असे व झाडावर बसून त्यांचे बोलणे नीट ऐकू येत असे. अशा प्रकारे त्याने कपटरूपाने वार्ताकर्षण व वादप्रेरक या दोन्ही अस्त्रांचे प्रयोग व्यवस्थित शिकून घेतले. ती अस्त्रविद्या हस्तगत झाल्यामुळे त्याचे सर्व परिश्रम सार्थक लागले होते. ते यज्ञकर्म वर्षभर चालले होते. त्यासाठी सांगता झाल्यानंतर इंद्राने सर्वनाथांची पूजा केली व मूल्यवान भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला. त्या प्रसंगी बोलताना त्याने मच्छिंद्रनाथांनी मिनीनाथांना शिकवलेली सर्व विद्या मी मयूर रूपाने शिकून घेतली आहे. तो माझ्या दृष्टीने प्रसाद असला तरी तुमच्या दृष्टीने अपराध आहे हे मी जाणतो. तरी कृपा करून हा प्रमाद पोटात घालून त्या विद्येस वर देऊन ती फलरूप करा अशी विनंती केली. ते ऐकून नाथांना भयंकर राग आला. या चौर्य कर्माबद्दल त्यांनी त्यांची निंदा केली आणि ही विद्या तुला कधीही फलद्रूप होणार नाही असा शाप दिला. त्यामुळे तो हताश झाला. तेव्हा बृहस्पती व उपरिचर वसूंनी मधुर शब्दाने स्तुती करून त्याचा राग शांत केला व त्यांची समजूत काढून शाप द्या अशी विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, अजिंक्य अस्त्रे सहज प्राप्त होत नाहीत. त्यासाठी त्याने 12 वर्षे घोर तपश्चर्या करावी आणि कोणीही नाथपंथींचा छळ करू नये, अशी ही अस्त्रविद्या फलद्रूप होईल. हे ऐकून त्याला हायसे वाटले. त्याने सर्व नाथांना कृतज्ञतेने वंदन केले. तेव्हापासून नाथपंथावर देवांची कृपा आहे. त्यांना दैवी त्रास होत नाही. सोमयाग यथाविधी संपन्न झाला होता. नाथांनी सर्वांचा निरोप घेतला. निघताना मच्छिंद्रनाथांनी मिनीनाथांना आपल्याबरोबर घेतले. त्यांना निरोप देताना मैनाकिनीचे डोळे भरून आले होते. विमान भूलोकी आल्यावर नाथांनी मैनावतीस हेलापट्टणास पोहोचवले आणि ते पुन्हा तीर्थयात्रेस निघाले. नाथांच्या सांगण्यावरून इंद्राने सह्याद्री पर्वतावर 12 वर्षे तपश्चर्या केली. स्वर्गातून येताना त्याने कमंडलू भरून मणिकर्णिकेचे पाणी आणले होते. मंत्रप्रयोगाच्या वेळी तेच पाणी तो शिखरावर सोडत असे. याच जलप्रवाहाची पुढे नदीरूपात झाले. तिला इंद्रायणी असे नाव पडले. तपश्चर्या झाल्यावर तो स्वर्गलोकी परतला. त्यानंतर नवनाथांनी भूलोकी अनेक वर्षे तीर्थभ्रमण केले. शके 1710 पर्यंत ते प्रगट रूपाने वावरले. मग आपापल्या इच्छेप्रमाणे समाधी घेऊन गुप्तपणे कार्य करत राहिले. श्रद्धावंत भाविकांना त्यांच्या अस्तित्वाची आजही प्रचिती येते आणि सद्भक्तांना हे आजही दर्शन देतात. असो, अवतार कार्य झाल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी गर्भगिरीवर वृद्धेश्वराच्या वरच्या बाजूला वास्तव्य केले. जालिंदर जानपीर व गहिनीनाथ गैबीपीर हेही गर्भगिरीवरच राहिले. कानिफ गर्भगिरीच्या परिसरातच मढीगावी राहिले. वटसिद्ध नागनाथ वडनावळ गावी तर रेवणनाथ माणदेशात विटेगावी राहिले. चरपटीनाथ, चौरंगीनाथ व अडबंगनाथ हे अद्यापही गुप्त रूपाने संचार करत आहेत. भर्तरीनाथांनी पाताळात वास्तव्य केले. मिनीनाथ स्वर्गलोकी गेले. मैनावती, गोपीचंद व धर्मनाथ वैकुंठात गेले. गोरक्षनाथ गिरनार पर्वतावर दत्ताश्रमात राहिले. पुढील काळात नाथकृपेने जे 84 सिद्ध निर्माण झाले त्यांची नाथपंथाचा प्रचार करून तो भरभराटीस आणला. अशा प्रकारे नवनाथांच्या अद्भुत रम्य लीलांनी बहरलेले आणि सर्वांनी पावन केलेले हे चरित्र शके 1927 मध्ये कार्तिक मासातील त्रिपुरारी पौर्णिमेच्या पावनदिनी सायंकाळी भगवान श्रीकृष्ण, भगवती महालक्ष्मी, श्री गुरु गजानन महाराज, गुरुवर्य डी. अ. घैसास आणि हिमालयातील नाथसिद्धांच्या परमकृपेने लिहून पूर्ण झाले. अध्याय समाप्त. शुभम भवंतु. श्रीकृष्ण अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.